हे HF गाय आहे. आपण सांगोल्याहून याचं गाय आणली होती आणि हे गाय आपण 10व्या महिन्यात गाभण गेलेली आहे आपल्यापाशी.
नमस्कार शेतकरी व व्यावसायिक मित्रांनो, दूध व्यवसायातील हा सर्वात महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल, ज्यामध्ये HF जात निवडून त्यांना लवकर कसं गाभण घालता येईल या व्हिडिओमध्ये सर्व नियोजन पाहूयात. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
हे HF गाय आहे. आपण सांगोल्याहून याचं गाय आणली होती आणि हे गाय आपण 10व्या महिन्यात गाभण गेलेली आहे आपल्यापाशी.
अच्छा.
10व्या महिन्यात गाभण जाण्याचं कारण म्हणजे ह्याचं काय माहिती आहे का, ह्याला 6 लिटर दूध पाहिजे होतं आपण एक टायमाला 3-3 लिटर. ह्याची माय आपल्यापाशी 30 लिटर दूध दिलेली आहे, पण आपण 22 लिटर दूध धरतो ह्याचं. आणि ह्याला आपण काय करतो, 6 लिटर दूध पाहिजे होतो आणि गोळी पेंट देतो ह्याला खायला. पुन्हा नंतर आपलं ते ह्याचं ॲडमिन म्हणून एक पावडर आहे, ते पावडर देतो. म्हणजे 18 महिन्यात आज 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 उद्या येईल, हे 2 दिवसात गाय येईल.
अच्छा. अच्छा, बरं. आता हे 18 महिन्याची HF गाय आहे.
त्याचं वयच 18 महिने आहे.
18 महिना, 18 महिन्याचं वय आहे मित्रांनो आणि 18 महिने झाले आणि आता गाभण आहे.
जन्मल्यापासून 18 महिन्याचं वय आहे.
आता हे बघा, तुम्ही बघू शकाल, आता काही मिनिटामध्येच कदाचित हे हालचाल. आता वैशिष्ट्य म्हणजे काय असतं की बऱ्याचशा लोकांचे HF गाय दोन अडीच अडीच तीन तीन वर्षाला गाभण जातात.
हा, 2.5 वर्ष.
त्याचं कारण तुम्ही सांगितलं की बाबा तीन दूध पाजावं लागतं.
कारण सांगितलं, दूध पाजावं लागते पहिलं. कसं आहे, त्याला दूध जास्त पाजवायचं. मी 3 आणि 3 6 लिटर दूध त्याला 3 महिने 4 महिने पाजवतो. पुन्हा नंतर 2 महिन्यानंतर 2 लिटर 2.5 2.5 लिटरपर्यंत पाजवतो. पुन्हा 6 महिन्यानंतर सोडून देतो.
पाजवतात. अच्छा.
6 महिन्यापर्यंत दूध पाहिजे त्याला.
बर. मग एक दीड दोन ते 2 वर्षानंतर मग तुमची ही गाय कमीत कमी लाखापर्यंतची होती म्हणायची.
1 लाखाला आता माग आले त्याची. माझ्या आज पहिल्या येताला हिनं 20 ते 25 लिटर दूध द्यावं लागतं पहिल्या येताला.
पहिल्या टायमाला.
आता हे येले येले नंतर आता येलेले तुम्ही बघा येऊन काढल्यास नंतर दूध.
पहिल्या. अच्छा अच्छा अच्छा. बर. अच्छा, बरं. मित्रांनो, बघू शकाल की सुंदर नियोजन इथं आहे. तुम्हाला जर HF गाय लवकर जर गाभण घालायची असेल तर कदाचित दिवसा म्हणजे आता हे जे 3 लिटर तुम्ही दूध देताय, दोन टाइम देताय काय एकच टाइम देताय तुम्ही?
नाही नाही, एक टायमाला 3 लिटर दूध देतो आपण.
एकाच टायमाला 3 लिटर म्हणजे
हा, एक टायमाला 3 लिटर, दोन टायमाला 6 लिटर.
दोन टाइम तुम्हाला दोन टायमाला वासराला तुम्ही HFच्या पाजवताय तुम्ही.
6 लिटर. पण त्याला कसं आहे माहिती आहे का, जात पूर्ण ते HFच निवडावं लागेल तुम्हाला, कारण की दूध तुम्हाला जास्त दिली तरच त्याला पाहिजे होणार ना तुम्ही.
अच्छा, बरं.
नाही तर तुमची जर्सी जर निवडलो त्याच्यामध्ये HF म्हणून जर्सी देतात लोक.
बरोबर बरोबर. बरोबर.
जर्सी देते 15 लिटर, 14 लिटर, 10 लिटर, मग त्याला कुठलं पाहिजे होणार आहे 6 लिटर?
बरोबर, हे महत्वाची गोष्ट आहे म्हणजे.
हां, हे महत्त्वाचे आहे. तुम्ही पूर्ण HF निवडायची, त्याला तुमचे 20-25 हजार जास्त जातात, पण HF गाय निवडायची.
बरोबर बरोबर. HF ह्याची आहे.
30 litre दूध देते ह्याची आई मला.
अच्छा.
हां
आणि ह्यांचं दूध बरोबर ह्याचं जे वासरू आहे तिलाच पाजवायचं.
हां, त्यालाच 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 त्या वासरालाच पाजवायचं बरोबर.
अच्छा, बरोबर.
मेन कसं आहे माहिती आहे का, दुधावरच तुमचं हे वासरू तयार होते. आणि तुम्ही 18 महिन्यात जर तुम्ही 3 लिटर 6 लिटरचं तुमचं किती हिशेब होणार आहे, तर त्याचं लाख रुपये तयार झाले ना तुमचे.
बरोबर बरोबर. आणि आता हे तुम्ही मार्केट HFचं कुठं घेता, कसं असतं काय नाही बरं पर्चेसिंग तुमचं?
HFचं कसं आहे, आता आपण सांगोला वगैरे जातो आम्ही, सांगोला तिथून बाहेरून येतात, तिथून बँगलोरहून तिथे येतात, पण आम्ही बँगलोर वगैरे जात नाही.
सांगोला वगैरे जातं.
पण व्यापारी वगैरे तिथे राहते, येत नाही बाजारात, सांगोला वगैरे घेतो आम्ही.
बरोबर.
बाबासाहेब तार म्हणून आहेत तिथे, त्याच्यापासून घेतलेली आहे आपण.
हम्म, हम्म. बरोबर. आणि वैशिष्ट्य म्हणजे HF निवडत असताना तुम्ही काय गोष्टी बघता बाबा, की बाबा हा हे गाय एकदम ॲक्युरेट असेल किंवा तयार करताना?
नाही, ह्याचे पूर्ण कसं आहे माहिती आहे का, त्याचं कसं आहे ते क्वालिटी लगेच समजते HFची. ह्याचे पूर्ण त्याला ओरिजिनल निवडलं तरच फायदा जाते, नाहीतर मग ते जर्सी वगैरे निवडलं तर तुम्ही ते नुकसान मध्ये जाणार.
बरोबर बरोबर.
पुढे तुम्हाला ते HFच तयार होणार आहे ना. आणि मेन मेन गोष्ट ही आहे, ह्याला HFच भरवायचं. तुम्हाला ते साधारण 200 रुपयाचं सिमन भरवायचं नाही, ह्याला HF जे प्युअर जे मिळतं तेच सिमन भरवायचं. पुढे बी भरवते व्हायचं आपल्याला कारवडच तयार व्हायचं, असं सिमन भरवायचं तर कारवडच तयार होते आपल्याला.
बरोबर बरोबर. मित्रांनो बघू शकाल, कमी वयामध्ये गायीला जर गाभण करायचं असेल तर त्यांची पद्धत आणि नियोजन तुम्ही या व्हिडिओमधून शिकलाच असाल. तर सुंदर माहिती काकांनी दिली आहे. तर तुम्हाला जर HF गाय जर निवडून जर उत्पन्न करायचं असेल तर मित्रांनो योग्य जात निवडून जसं ज्या पिल्लांना संगोपन करून 3 लिटर 6 लिटर दिवसाकाठी दूध पाजून आणि त्यांना एक खाद्य देऊन तुम्ही तयार करू शकता मित्रांनो.